जनसुराज्य शक्ती पक्ष आणि कोतोली येथील जनसेवा कृषी बहुउद्देशीय शेतकरी मंडळ यांच्या वतीनं महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्त आयोजित केलेल्या जनसेवा कृषी सप्ताहात गेली 7 दिवस शेती आणि शेती संबंधित उपक्रम राबवण्यात आले. याला चांगला प्रतिसाद मिळाला. जनसेवा कृषी सप्ताहाची सांगता प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजनानं करण्यात आली.
पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं जनसुराज्य शक्ती पक्ष आणि जनसेवा कृषी बहुउद्देशीय शेतकरी मंडळातर्फे शेतकरी मेळावा घेऊन 300 झाडांचं मोफत वाटप करण्यात आलं. शेतीपूरक साहित्य वाटप करून कोतोली कणेरी रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आलं. बळीराजा लकी ड्रॉ सारखे विविध कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णात भोसले, शेतकरी मंडळाचे अध्यक्ष शामराव वरपे, हनुमान समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील, जनसेवा ग्रुपचे अध्यक्ष सागर वरपे, उपाध्यक्ष संभाजी सुतार, विशाल खोत, प्रशांत पाटील, महादेव पाटील, कृष्णात पाटील, बाजीराव अंगठेकर, नामदेव सातपुते, बाजीराव पाटील, अनंता पाटील, राज लवटे, राज गंधवाले, शिवाजी पोहाळकर, सुरेश सातपुते, शिवाजी सुतार, आकाश सुतार, JN Patil आणि कोतोली परिसरातील शेतकरी बंधू उपस्थित होते.